लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लहान वयातच मुलांना चांगले संस्कार आणि दर्जेदार शिक्षण मिळावे या उद्देशानं बिग ड्रीम्स प्रीस्कूलच्या फाउंडर प्रिन्सिपल तान्या सिंग पाटील यांनी 2019 साली शाळेची स्थापना केली. आधीपासूनच स्वतःमध्ये शिक्षणाची आवड असल्यानं त्यांनी दुसऱ्या क्षेत्रात जाण्यापेक्षा शिक्षण क्षेत्राची निवड केली. बिग ड्रीम्स प्रीस्कूलमधील प्ले ग्रुप ते सिनियर केजी असे चार वर्ग सुरू आहेत. इंदिरानगर येथे पहिली शाखा सुरू केल्यानंतर अल्पावधीतच शाळेची लोकप्रियता इतकी वाढली, गंगापूर रोड येथील आकाशवाणी टॉवर येथे बिग ड्रीम्स प्रीस्कूलची दुसरी शाखा सुरू करण्यात आलेली आहे. शाळेची भव्य अशी इमारत, स्कूल व्हॅन फॅसिलिटी, संपूर्ण शैक्षणिक वातावरण असलेल्या क्लासरूम, अनुभवी शिक्षक, विद्यार्थ्यांना समजेल अशा सोप्या पद्धतीनं शिकवण्याची पद्धत, शिक्षणाव्यतिरिक्त वर्षभर शाळेत इतर उपक्रम, मुलांच्या प्रगतीची माहिती पालकांना देणे या सर्व गोष्टी बिग ड्रीम्स प्रीस्कूलमध्ये उपलब्ध आहेत. शाळेचे संपूर्ण वातावरण मुलांच्या मानसिकतेला धरून असल्यानं मुले सुद्धा मोठ्या आवडीनं शाळेत येतात. मुलांच्या एकूण प्रगतीवर पालक सुद्धा समाधानी आहेत. बिग ड्रीम्स प्री स्कूल ही फक्त शाळाच नसून विद्येचं माहेरघर आहे. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सुविधांमध्ये कुठलीही तडजोड केली जात नाही. शाळेच्या संस्थापिका तान्या सिंग पाटील यांची प्रत्येक गोष्टीकडे बारीक नजर असते. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात बिग ड्रीम प्रीस्कूलच्या संस्थापिका तान्या सिंग पाटील यांचे मनोगत जाणून घेऊयात.
Namaste, my name is Tanya Singh Patil. I am the founder principal of Big Dreams Preschool, Nasik. The school was established in the year 2019, 5th June. Since the opening of the school, we have tremendous progress in the school, and I would proudly like to say that we have two branches in Nasik. One is at Gangapur Road, Akashvani Tower, and the other one is at Indranagar NX. At Big Dreams Preschool, the admissions are open for playgroup, nursery, junior and senior KG class. We even have evening classes. हमारे यहाँ evening के भी कुछ skillful activity programs होते हैं, जैसे abacus हो गया, वैदिक मैथ्स हो गया और उसके साथ में फोनिक्स भी होता है. हम अभी एक नया कोर्स लॉन्च करने वाले हैं, वो है हमारा पर्सनालिटी डेवलपमेंट कोर्स, जो 2 से 8 साल के बच्चों के लिए होगा. इसमें हम उनको रीडिंग, राइटिंग स्किल्स डेवलप करेंगे, परफॉर्मिंग आर्ट्स जैसे डांसिंग हो गया, जुम्बा हो गया, ये सब करने वाले एक्टिविटीज और हैंडराइटिंग इम्प्रूवमेंट क्लास होगी. वो रोज 1 घंटा होगी गंगापुर वाले स्कूल पे. इसी के साथ में हमारा जो स्कूल है वहाँ पे हम लोग ने अडल्ट्स के लिए भी कुछ कोर्सेज रखे हैं जो 18 एंड अबाव के हैं. वो है डिप्लोमा कोर्सेज, हमारा टीचर ट्रेनिंग कोर्स है और दूसरा है हमारा चाइल्ड साइकोलॉजी का कोर्स. यहाँ पे भी आप एनरोल कर सकते हो, एडमिशन्स इसके लिए ओपन है.
अब आते हैं हमारे स्कूल की दिनचर्या पे, क्या रूटीन फॉलो करते हैं हम स्कूल में। हमारे स्कूल में सबसे सुबह टीचर्स आते हैं, welcome करते हैं बच्चों को। उसके बाद में असेंबली होती है. असेंबली के बाद में जब बच्चे वार्म अप हो जाते हैं, योगा, श्लोक और सब दूसरी एक्टिविटीज़ करके, फिर बच्चे क्लासेस में जाते हैं. हमारे क्लास का स्ट्रेंथ है 10 से 15 बच्चे एक क्लास में होते हैं और 2 टीचर्स होती है. तो हमारे यहाँ जो स्टूडेंट टीचर रेशो है वो बहुत ही कम है, 5:1 का. तो हम इंडिविजुअली हर बच्चे पे फोकस कर सकते हैं. तो हमारा स्कूल जो है चाइल्ड सेंटर्ड स्कूल है. जो करिकुलम हम फॉलो करते हैं वो बिग ड्रीम्स करिकुलम है, जो आपके बाद में फर्स्ट में जाने के बाद में बच्चा SSC as well as CBSE और ICSE board, कोई भी बोर्ड में जा सकता है. हमारे यहाँ पे जो पढ़ाने का तरीका है वो प्रैक्टिकल बेस्ड और एक्टिविटी बेस्ड लर्निंग है. इसकी वजह से बच्चे जो है प्ले वे मेथड की तरफ से आराम से खेल कूद के सीख पाते हैं. हमारे पास कराटे एक्टिविटी है जिसमें बच्चों का ग्रॉस मोटर डेवलपमेंट होता है. अब ये सब के साथ में मैं सिर्फ आप लोगों से गुजारिश करूंगी कि हमारे स्कूल आइए, फिजिकली विजिट कीजिए हमारा स्कूल, देखिए, डिसीजन लीजिए. एट the end आप लोग जो है, जो पेरेंट्स होते हैं वो ही करता धरता होता है बच्चों के, और वो सही डिसीजन ले सकते हैं बच्चों के फ्यूचर के लिए. Thank you.
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट भूषण गंगाधर गोरे. माझा मुलगा उत्कर्ष गोरे हा बिग ड्रीम्स प्री स्कूल या शाळेत शिक्षण घेतो आहे. या शाळेत तो मागच्या वर्षी प्ले ग्रुप या वर्गात शिकत होता. त्यावेळेस ज्यावेळेस मी त्याला या स्कूलमध्ये शाळेत टाकलं त्यावेळेस तो खूप रडत होता, परंतु जसा तो शाळेत आला त्यावेळेस त्याला ही शाळा आवडू लागली आणि या शाळेत त्याची आवड निर्माण झाल्याने तो सुट्टीच्या दिवशी सुद्धा मला म्हणतो की मला या शाळेत यायचं आहे. या टीचर बरोबर त्याची इतकी बॉन्डिंग झाली आहे की तो त्या टीचर्सला सुट्टीच्या दिवशी पण विसरू शकत नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तो ज्या वेळेस शाळेत आला होता त्यावेळेस त्याला बोलता येत नव्हतं, पण आज तो इतका बोलतो, ABCD म्हणतो, 1 2 3 म्हणतो, ॲनिमल्स, बर्ड सगळं ओळखतो. म्हणजे त्याची ग्रोथ खूप जास्त प्रमाणात झाली आहे.
माझं नाव डॉक्टर ज्योती शुक्ल. मी आयुर्वेदिक कन्सल्टंट आहे प्लस न्यूट्रिशनिस्ट आहे. ॲक्च्युली माझी मुलगी बिग ड्रीम्समध्ये गेल्या 2 वर्षापासून आहे. She is in junior KG now, but ह्या 2 वर्षांमध्ये माझ्या मुलीच्या याच्यामध्ये जी चेंजेस झाले, that is very astonishing changes. म्हणजे सुरुवातीला बिंग अ लॉकडाऊन चाइल्ड ती खूप इंट्रोवर्ट होती, कुठे जायचं हे होतं, पण ह्या स्कूलमध्ये आल्यापासून ती खूप मिक्सअप झाली आता. आणि basically all credits go to Tania ma'am. त्या खूप पर्सनली इन्व्हॉल्व्ह होऊन ह्या सगळ्या गोष्टी करतात. प्रत्येक किड्सची त्या कनेक्टेड असतात विथ एव्हरीथिंग, म्हणजे त्यांच्या फूडपासून, त्यांच्या हॅबिट्सपासून, घरची त्यांची केअर कशी घ्यायची तेवढ्यापासून.
Ravi Kottewar, Nashik news, Nashik.